हॅलो हाय नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर मी माझं मोठं ब्लॉग अपलोड करते, का आता मला वेळच भेटत नव्हता. आता तुम्ही म्हणणार तुला एवढं काय कामं असतात, तर मी रूम चेंज केली होती आणि रूम चेंज केल्यावर किती कामं असतात आपल्याला तर माहितीच आहे. भरपूर भांडे वगैरे असतात किंवा सगळं सामान आपल्याला व्यवस्थित लावायचं असतं. त्याच्यामध्ये मी खूप म्हणजे बिझी होते, म्हणून मला ना लॉंग व्हिडिओ टाकताच आला नाही. मी शॉर्टच टाकत होते आणि शॉर्ट व्हिडिओ मी टाकला होता, त्याच्या खाली तुम्ही कमेंट केलेले की ताई होम टूर दे, तुझं घर दाखव. तर मी नक्कीच देणार, मला थोडंसं वेळ द्या, मला सगळं सामान व्यवस्थित लावू द्या, त्याच्यानंतर मी नक्कीच तुम्हाला होम टूर देणार, सगळं घर माझं दाखवेल. आणि अजून एका ताईने विचारलं की रूमा किती आहे, तर दोनच आहे. पहिले मी जिथं राहायचे ते तीन रूमा होत्या, आता दोनच रूमा मी घेतले. आता सामान बसवायला थोडंसं त्रास होतोय, तरी पण मी तुम्हाला दाखवेल मी कसं सामान बसवलं, कसं व्यवस्थित म्हणजे लावलंय, ते सगळं काही तुम्हाला मी दाखवेल, फक्त थोडंसं वेळ द्या. आणि हा आजचा ब्लॉग आहे ना मी त्या ताईसाठीच टाकतीये, का तर त्याला माझे लॉंग व्हिडिओ बघायला खूप आवडतात आणि त्यानं मला कमेंट पण केली होती की ताई तुझे लॉंग व्हिडिओ काय येत नाहीये, बघायची सवय झाली नाही, बघितलं तर करमत नाही. तर ताई खरंच मी खूप कामात बिझी होते म्हणून मी ना टाकलंच नव्हता मोठा ब्लॉग. आता इथून पुढे मी नक्कीच टाकेल. आणि तुम्ही मला तसं विचारलं ना तर खरंच मनापासून धन्यवाद तुमचं, मला खूप छान वाटते. तर त्या ताईचं नाव सुमित्रा आहे. आता ते मोठे माझ्यापेक्षा की लहान आहे मला माहिती नाहीये, पण मी त्याला आता सध्या तरी ताईच म्हणतीये. पण खरंच ते मला नेहमी छानच कमेंट करतात आणि चांगलंच सांगतात. जर मी चुकत असेल तरी मला सांगते की ताई तू इथं चुकली आहे, तर मला पण समजते नाही आपल्याला चांगलं सांगितलंय तर आपण त्याला चेंज करायला पाहिजे. तर खरंच मनापासून धन्यवाद ताई तुमचं. तर चला आता मी पण ब्लॉगची सुरुवात करते, तुमच्यासोबत माझी रुटीन शेअर करते. मला जे काही सामान लावायचं आहे आता व्यवस्थित ते मी तुम्हाला दाखवते, थोडंसं काही रुटीन माझी. तर चला आता
दोन तीन दिवस झाले तेव्हापासून मी चौरंगवरच सगळे देव ठेवले होते माझे आणि खूप म्हणजे कसं तरी वाटत होतं मला, का तर वरती मांडणी आहे आणि त्याच्या खाली मी माझे देव ठेवले होते. तर त्याच्यासाठी मला आज व्यवस्थित मंदिर बसवायचं होतं, म्हणून आहे ना म्हटलं चला ते काम अगोदर करून घेते, का तर जोपर्यंत आपल्या घरात मंदिर व्यवस्थित राहणार नाही तोपर्यंत आपलं मन लागत नाही. मला तर तसंच होतंय, असं वाटत होतं की कधी आपले देव देवघरात जातात आणि त्याच्यानंतरच बाकीची कामं. आता राजवीरच्या बाप्पाला मी सारखं डोकं लावत होते, पण त्याला सुट्टी नव्हती म्हणून त्यानं ते काम मला करून दिलंच नव्हतं. घरी होते ना तर त्याच्याकडून मी मंदिराचं काम अगोदर करून घेतलंय, का तर माझं मंदिर मी पहिले खाली ठेवायची आणि त्याला पाठीमागून आहे ना असे हे नव्हते होल वगैरे, मी वरती लावू शकते असं नव्हता, तर मी आता वरती लावले, पुढे तुम्हाला मी दाखवेलच. तर इथे ना सगळे देव आता मी भरून घेतेय, का तर एका जागेवर तीन दिवसापासून असेच ठेवले, मी इथंच दिवा लावत होते, मला चांगलंच वाटत नव्हतं. म्हटलं चला आता पटकन हे काम उरकून घेते, त्याच्यानंतर दुसरे काम करणार. बाकीचे काम तर माझे आवरले होते, जेवण वगैरे सुद्धा आमचं झालं होतं. आता तुम्ही म्हणणार की म्हणजे देवपूजा वगैरे नंतर करते का असं तसं, तर कसं झालं हे म्हणजे देव व्यवस्थित मी लावलेच नव्हते आणि मला इथून उचलायचे होते म्हणून मी देवपूजा सकाळची केलीच नाही, तसंच मी ठेवलं होतं म्हणजे चौरंगवरच. तर आता मला व्यवस्थित मंदिरात ठेवायचे होते, म्हटलं चला नंतरच करते. हे चुकीचं आहे की आपण देवपूजा अगोदर करायला पाहिजे, पण नाही झालं तर मग काय करायचं.
तर इथले सगळे देव मी आता काढून घेतले. चला दाखवते मी तुम्हाला आता मंदिर कुठं बसवायचं आहे ते.
तरी ते ना मी हॉलमध्येच मंदिर लावलं आहे, का तर मला खाली जागाच नाही आहे, खूप जागा कमी पडते. वन आर के रूम बोलले तर प्रॉब्लेम होतो थोडंसं आपल्याला, पण म्हटलं चला वरतीच लावते. आणि वरती ठेवूनही मला माहिती होतं, पण म्हटलं जाऊ द्या, नाही होते आपल्याकडून तर काय करायचं. पहिले माझं वरतीच मंदिर होतं, जागा नसल्यावर आपल्याला तसं करावंच लागते आणि खाली ठेवायला खूप मोकळी जागा लागते किंवा तिथं आपण झाडू वगैरे मारतो तर धूळ वगैरे जायला नको आहे, अशी जागा पाहिजे. तसं माझ्याकडे इथं काहीच नव्हतं म्हणून वरतीच मी मंदिर लावलं आहे. आणि त्याला होलं वगैरे पण नव्हती, क्लिप नव्हती पाठीमागची, तीही सुद्धा मी बसून आणली आहे. आणि राजूच्या बाप्पाला आज सुट्टी होती म्हणून ते काम त्यानं करून दिलं मला. आणि नंतर म्हटलं चला आता बाकीची कामं मी माझी आवरून घेते. तरी त्याने सगळे देवदेवघरात बसून दिले आणि अजून मला देवपूजासुद्धा करायची होती. का तर सकाळपासून मी ठरवलं होतं जेव्हा माझं मंदिर व्यवस्थित बसून होईल तर तेव्हाच मी पूजा करेल, म्हणून मी त्यांना सगळं काही आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता लगेच दिवाबत्ती करते. खाली माझं मंदिर होतं ना तेव्हा कसं म्हणजे सगळे देव त्याच्यात बसत होते आणि आता न बसतच नव्हते. म्हणजे गाई वगैरे आहेत ना ते मी खाली ठेवणार आहे आता. मला माहिती आहे ते मंदिरात नाही ठेवायचं असतं, खाली ठेवायचं असतं, पण आता वरती मंदिर लावलंय तर त्याला कुठं ठेवायचं आहे. माझ्या मंदिरला आहे ना तीन सीड्या आहेत, दोन वर देव मी बसवले आणि खालची जी सीडी होती ना ती एक मी तसंच सोडली आणि तिथे एक गाई पण ठेवले आणि दिवा पण तिथंच मी लावणार. पहिले मी ना म्हणजे टेबल असू द्या किंवा जे मी ठेवलं होतं ना खाली चौरंग त्याच्यावर दिवा ठेवायची, पण आता तसं नाही आहे. तरी त्याने मस्त देवपूजासुद्धा मी करून घेतली आहे. आता राहिले होते घरातले दुसरे कामं आवरायचे. जेवण वगैरे आमचं झालं होतं, का तर राजूच्या बापाला जायचं होतं बाहेर थोडं, म्हणून ते गेले होते. म्हटलं चला आता राहिलेले कामं मी आवरून घेते. तर बेडवरचं सगळं पसारा अस्तव्यस्त झालं होतं. माझ्याकडे पाहुणे आले होते, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, ते सुद्धा गेले होते आता. तर म्हटलं चला राहिलेले कामं मी आता आवरून घेते. कोणी आले ना तर थोडंसं राहडं आपलं होतंच, पण त्याच्यानंतर आपण आवरू शकतो. तर इथे म्हटलं चला पटापट सगळे कामं आवरून घेते. जे काही आथरणवरचे कपडे पडले होते ते व्यवस्थित ठेवायचे होते. आता पहिले ना मी बेडरूममध्ये नेऊन ठेवायची, पण आता मला तसली जागा नाही आहे, इथंच म्हणजे व्यवस्थित ठेवावं लागते. आणि वरती सगळे कपडे चांगले दिसत नाही आपल्याला, तर माहितीच आहे, जेवढं नीटनेटकं ठेवणार तेवढं चांगलं दिसतं. आणि आपण जर डायरेक्ट असेच कपडे ठेवून दिले ते चांगले दिसतच नाही जोपर्यंत आपण व्यवस्थित ठेवणार नाही. आता हे कपड्याला कुठं ठेवायचं, आता मोठे कंबल वगैरे आपल्याला वरती लागतेच का, आता खूप जाम थंडी पडते, थंडीमध्ये तर आपल्याला मोठे कपडे लागतात वरती, नाहीतर दुसरं म्हणजे असे नॉर्मल दिवसात आपल्याला एवढं लागत नाही, पण थंडीच्या दिवसात लागतंय. आणि तेच मला आता व्यवस्थित म्हटलं चला कुठं ठेवायचं तेच माझ्या डोक्यात होतं. आणि बेडमध्ये मी ठेवलं असतं पण सारखं आपण त्याला उघडू शकत नाही का तर तो पण खराब होईल, लोखंडाचा आहे, सारखं वरती खाली करणं पण चांगलं नाही, त्याच्यापेक्षा म्हटलं वरतीच ठेवते. आणि जे काही माझ्याकडं ते उशा होत्या त्याच्यामध्ये मस्त कवर होऊन जातं आणि छान पण दिसेल, म्हटलं हेच करते.
तर पहिले ना मी सिंगल बेडसाठीच ते घेतले होते, पण थोडंसं आता लुक चेंज झालं आहे. तुम्ही तर बघू शकताय रूम माझं छोटं आहे, तर मला असंच करावं लागेल. का तर तेव्हा बेडरूम होता म्हणून मी बेड तिकडे ठेवायची, सिंगल बेड हॉलमध्ये ठेवायची. आता तसं नाही आहे, एकच जागेवर सगळं काही आता व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि मी भरपूर सामान आहे ना म्हणजे असंच बांधून ठेवून दिलं आहे, म्हणजे वरती एवढं नाही ठेवलं आहे. जे मला महत्त्वाचं लागतं आहे तेवढंच मी वरती ठेवलेलं आहे. नक्कीच मी तुम्हाला होम टूर देणार, तुम्हाला माझं घर बघायचंच आहे ना, तर माझ्या दोन दोन रूमामध्ये मी कसं सामान बसवलं ते नक्कीच तुम्हाला मी दाखवेल. तर इथे ना दोन्ही बेड आवरून घेतले आणि त्याच्यानंतर आहे ना राजूचा स्कूटर होता, ते पण त्याला लागत नाही, तर त्याला पण आम्ही ओपन केलं आहे, पूर्ण खुलून ठेवलं आहे. आणि ते सुद्धा मला आता बेडमध्ये टाकायचं आहे. हा लोखंडाचं बेड आहे ना माझं, त्याच्यामध्ये भरपूर कपडे आणि भरपूर माझे असे काही जे माझ्या कामात येत नाही ना ते भांडे मी त्याच्यामध्ये भरून ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये खूप माझा पसारा बसतोय, नाहीतर मी त्याला गावाकडं पाठवणार होते. म्हटलं एवढं आपल्याला लागत नाही, आपण गावाकडेच टाकायला पाहिजे. पण हे म्हणतात की सगळं सामान त्याच्यामध्ये बसते आणि मग कशाला पाठवते, म्हणून मी परत विचार केलं की नाही, आपलं सगळं सामान त्याच्यामध्ये बसते तर इथंच ठेवायला पाहिजे. एवढं आहे, थोडंसं त्रास होईल पण होऊन जाते. का आता आमची मोठी फॅमिली नाही, दोघं तिघाला कितीक लागतंय. आणि दिवसभर तर मी एकटीच घरी राहते, दो राजवीर जातो स्कूलमध्ये, तर ते जाता ऑफिसमध्ये, संध्याकाळचं सगळे घरी येतात, मग किती आपल्याला जागा लागणार आहे. काम आवरताना टी व्ही बघणार नाही असं होणारच नाही. एखादा सीन चालू असलं की लगेच टी व्ही बघते मी पण, आणि सिरियल लावून दिली की मग कामं पण होतात आणि ते पण बघणं होऊन जाते आपलं. असं बसून मी कधीच टी व्ही बघत नाही, का तर वेळ तेवढं नसतं आपल्याकडं, भरपूर असे कामं असतात, ते सगळे घरातले आपल्याला आवरावं लागते. पहिले मी खूप जास्त टी व्ही बघायची बरं का, पण आता भरपूर कमी झालेत. म्हणजे आपण जेव्हा ब्लॉगिंग वगैरे किंवा यूट्यूबवर काम करतोय ना, तेव्हा आपल्याला खूप म्हणजे वेळ द्यावा लागते. जे ताईन बनवत असेल किंवा ते त्याच्यामध्ये असेल त्याला माहिती असेल की आपल्याला किती कामं असतात, घरातलं आवरायचं असतं. आणि लाँग व्हिडिओ एडिट करायला बोलले तर खूप जास्त वेळ जातो आहे, म्हणजे खूप वेळ लागतं त्याला बनवायला, सोपं नाही आहे. शॉर्ट व्हिडिओ लगेच होतो, त्याला काही मी सांगत नाही की जास्त वेळ आपल्याला लागते. जास्तीत जास्त आपल्याला एक दोन मिनटात तो आपण एडिट करू शकतो किंवा शूट करायला पण जास्त वेळ लागत नाही. पण लाँग व्हिडिओसाठी खूप वेळ लागतो, खूप म्हणजे क्लिप घेताना पण आपल्याला बघायचं असतं की हे चांगलं आहे का ते चांगलं आहे, हे सगळं करून आपल्याला लाँग व्हिडिओ बनवायचं असतं, त्याच्यामध्ये खूप जास्त वेळ जाते. म्हणून असं वाटतंय मला की दिवसभर आपले कामातच दिवस जातात. तर इथे ना पीठ वगैरे त्यांना दळून आणलं होतं, तेही मला भरून ठेवायचं होतं. हॉलमधलं सगळं मी आवरून घेतलं होतं, पीठ भरून घेतलं आणि म्हटलं चला आता किचनमध्ये पण झाडू मारून घेते. माझं किचन मोठं नाही आहे, छोटंच आहे. छोटं नाही बरं का, तो खूप मोठा होता, पण माझं सामानच एवढं आहे तर ते त्याच्यामध्ये पूर्ण असं पॅक झालं आहे. तरी पण मला ना त्याच्यामध्ये छान वाटतंय का ते व्यवस्थित सगळं पसारा पण ब बसला आहे त्याच्यामध्ये आणि आम्हाला जागा पण भरपूर खाली राहिली आहे. किचन पण आणि हॉल पण दोन्ही पण म्हणजे जागा मोकळी झाली आहे थोडीशी. तेवढ्यात आपलं होऊन जाते. आपण जर सामान नेऊन नेटकं ठेवलं आहे, जागेवरच ठेवलं आहे, तर आपल्याला काहीच म्हणजे असं त्रास होत नाही. आणि आपण जर जास्तच पसारा पांगून ठेवलं आहे तर आपलं होत नाही, असं होऊन जाते.
तर असो, इथे ना संध्याकाळचे पाच वाजले होते. राजवीरचे पप्पा पण ऑफिसमधून आले किंवा राजवीर पण आला होता स्कूलमधून. आता त्याला जायचं होतं स्केटिंग क्लासेससाठी, तर त्याचे पप्पा त्याला घेऊन जातात रोज. आणि त्याला आज ना टिफिनमध्ये मॅगी न्यायची होती, म्हणजे तिथं पण ते टिफिन खातात, रोज नाही, पण आज त्याला म्हणजे पार्टी करायची होती. तर सगळ्याला सांगितलं होतं की वेगळं वेगळं काहीतरी बनवून आणा. तर राजवीर म्हणत होता की मम्मी मला मॅगीच दे, मॅगीच मला आवडते. तर म्हटलं ठीक आहे. तो आलाच नव्हता, त्याच्या अगोदर मी तयार करून ठेवत होते का आता आल्यावर लगेच ते निघतात. तर म्हटलं चला पटकन बनवून घेते. तर एका साईडला मी चहा पण ठेवलं होतं का आता राजवीरच्या पप्पाला संध्याकाळचा चहा लागतोय, म्हणजे मला पण लागते, सगळेच घेतात तसं काही नाही आहे. पण म्हटलं चला दोन्ही पण होऊन जाणार. तर आमच्यासाठी मी चहा ठेवला आणि एका साईडला मॅगी पण बनवत होते. म्हटलं दोन्ही काम माझे होऊन जाणार. तर इथे पटापट सगळं काही आवरून घेतलं आणि आता ते पण आले होते. म्हटलं चला सगळ्याला चहा देते. ताईचा मुलगा पण आला होता, म्हणजे तो त्याच्यासोबतच गेला होता राजूसोबत खेळायला थोडंसं बाहेर, तर ते सोबतच होते. म्हटलं चला सगळ्याला नाश्ता देते एकदा आणि त्याच्यानंतर मग ते लगेच निघणार. तर आल्याबरोबर असं काही राडा करून ठेवतात. कपडे चेंज केले तर बेडवरच, काही पण टाकलं तर बेडवरच, राजवीरची पतंग बेडवरच, हे सगळं आवरून बसावं लागतं. आता माझ्या घरी नेहमी असंच आहे, मी आवडते ते पांगवतात, जाऊ द्या, सगळीकडे तेच प्रॉब्लेम आहे. तर इथे सगळ्याला चहा दिलं आणि मीही सुद्धा म्हणजे चहा घ्यायला बसले. आणि संध्याकाळचं मी तर खारी खाते, जास्त करून मी टाळतीये का तर मला वजन मेंटेनमध्ये ठेवायचं असतं. आणि तुम्ही मला विचारताय ना की तू वजन कसं मेंटेनमध्ये ठेवते, तर मी त्याचा एक लॉंग व्हिडिओ बनवणार आहे, नक्कीच तुम्ही बघा. अजून थोडंसं मला ना म्हणजे सामान वगैरे लावणं हे तेच माझं चालू आहे, त्याच्यामुळे ना तसले व्हिडिओ माझे येत नाही आहे. नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल की मी कसं वजन कमी करते आणि काय खाते काय नाही, हे सगळं काही मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तरी ते ना सगळं आवरून झालं होतं, आता त्याला निघायचं होतं आणि दोघं भाऊ ते तिकडे जात आहे, म्हणजे माझ्या ताईचं मुलगा पण त्याच्यासोबत जाणार होतं, म्हणजे बघण्यासाठी. त्याचे काही क्लासेस वगैरे लावलेले नाही आहे, पण राजूचे लावलेले आहे, तर त्याला बघायचं होतं म्हणून ते निघाले. तरी त्याने बॅग वगैरे सगळं काही पॅक करून दिलं आणि त्याच्यानंतर ते सगळे निघून गेले. आता मला संध्याकाळचं स्वयंपाकसुद्धा बनवायचं होतं, मला पण त्याच्यासोबत जायचं होतं, मला थोडं काम होतं बाहेर, पण ते झालं नाही म्हणून मी घरीच राहिले, नाही तर मी सगळं आवरून ठेवलं होतं. म्हटलं संध्याकाळचा स्वयंपाक नंतर करेल मी, रात्रीचे आठ वाजता पण लागले तर एका तासात होऊन जाते, म्हणून म्हटलं नंतर करणार. पण ते बोलले नाही आता नाही होणार, तू घरीच राह. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, नाही झालं तर काय हरकत नाही, उद्या जाऊया. तर इथे मला ना खिचडीच बनवायची होती का आता दुपारचं जेवण माझं भरपूर पडलेलं होतं, पाहुणे तर जेवून गेले होते. त्याच्यानंतर कसं आज माझ्याकडून जास्त झालं होतं मलाच कळलं नाही आणि ते फेकणं बोलले तर माझ्याकडून होत नाही, म्हणून म्हटलं चला थोडंसं ते खायचं आणि खिचडी पण मी बनवणार होते. आमच्या घरी नुसतं खिचडी अजिबात चालत नाही, चपाती भाजी त्याच्यासोबत पाहिजेच, पण म्हटलं दुपारचं आहे तर गरम करून घेणार, म्हणून मी आज ना खिचडीच बनवणार होते. तर एखाद्या वेळेस बनवली तर खातात, पण जास्त करून नाही, चपाती त्याच्यासोबत पाहिजे तेव्हा ते खातात. असे त्याला खिचडी अजिबात आवडत नाही. तुम्ही बघत असाल नेहमी माझ्या ब्लॉगमध्ये कधीच खिचडी किंवा भात नसतो. तुम्ही मला विचारतात पण की ताई भात वगैरे तुम्ही खात नाही का, तर भात जास्त खातच नाही, म्हणजे आवडतच नाही. त्या दोघं बापलेकाला आवडत नाही. मी एकटी भात खाते, मला आवडतं, पण एकटीसाठी मला पण नकोय वाटतंय, म्हणून मी पण जास्त करून बनवत नाही. एखाद्या वेळेस जर आपण बोलले खिचडी बनवायची का, तर ते खिचडीसोबत तर चपाती भाजी पण पाहिजे असं म्हणतात. त्याच्यापेक्षा म्हटलं रोजचं जे जेवण आहेत ना चपाती भाजी तेवढंच बनवायचं, भात खिचडी अजिबात बनवायची नाही. का तर बनवलं पण तर एकटीला खावं लागतं, त्याच्यापेक्षा नाही बनवलेलं चांगलं आहे. तरी त्याने खिचडी लावून दिली. त्याच्यानंतर दूधसुद्धा तापायला ठेवायचं होतं, ते सुद्धा ठेवलं आहे. आणि स्वयंपाक शॉर्टकटमध्ये होता म्हणून जास्त कामं पण नव्हते आज मला, थोडंसं मी निवांत होते. तर म्हटलं चला भांडे वगैरे घासून घेते. आता तुम्ही मला बोलताय ना भांडे घासताना पूर्ण शिंतुडे मांडणीवर जातात, तर हो ते तसं होतंय. पण मी ना म्हणजे हे भांडे जे असतात ना पहिले घासलेले, त्याचं पाणी जर तुटलं ना तर मोठ्या मांडणीमध्ये लावून देते आणि परत मा घासलेले भांडे परत त्याच्यात लावते आणि त्याला नेहमी घासत राहते मी मांडणीला पण, म्हणजे भांडे घासतो ना आपण तसं ती स्वच्छ पण राहते आणि भांडे ना वर खाली राहत पण नाही, आपले व्यवस्थित मांडणीमध्ये राहून जातात. तर मस्त इथे खिचडी पण आमची बनून तयार झाली होती. आणि त्याच्यानंतर आम्हाला आता जेवण करायचं होतं. भांडे झाले, खिचडी बनून झाली, ते पण आले आणि आता जेवायला बसलो होतो आम्ही. मस्त इथे सगळ्यांना जेवण करून घेतलं. तर चला आता ब्लॉग एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, नक्कीच काहीतरी मी नवीन घेऊन येईल. तर चला इथंच एंड करते. बाय.